नेवासा बुद्रुक शिवारात असलेल्या अगस्ती ऋषी मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त ग्रंथराज ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या 18व्या अध्यायाच्या पारायणासह शिवपुराण कथा त्रिदिनात्मक धार्मिक सोहळ्यास धर्मध्वजारोहणाने प्रारंभ करण्यात आला. धार्मिक सोहळ्याचे हे 8वे वर्ष आहे. शनिवार दिनांक 8 मार्च रोजी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी सोहळ्याचे मार्गदर्शक महंत श्री ज्ञानगिरीजी महाराज, महंत गंगागिरीजी महाराज, महंत शिवानंद घुगे बाबा, मंदिर सेवेकरी हबप भिसे बाबा यांच्या हस्ते धर्मध्वजाचे पूजन करून ध्वजारोहणाने त्रिदिनात्मक धार्मिक सोहळ्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गाडगेबाबा भजनी मंडळ, अगस्ती भजनी मंडळ यांच्यासह सोहळा कमिटीचे सेवेकरी सदस्य, तरुण मंडळाचे कार्यकर्ते, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा, राष्ट्रसंत श्री सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज व त्यांचे कृपापात्र शिष्य त्र्यंबकेश्वर येथील पंचदशनाम जुना आखाड्याचे राष्ट्र अध्यक्ष 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, देवगड दत्तपीठ संस्थानचे महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने अगस्ती ऋषी आश्रमाचे प्रमुख अंकाई येथील महंत 108 बालब्रह्मचारी श्री ज्ञानगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा साजरा होत आहे. नेवासा बुद्रुक शिवारात प्रवरा नदीच्या तीरावर असलेल्या त्रिदिनात्मक धार्मिक सोहळ्यामध्ये सकाळी ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायाचे पारायण होत असून सायंकाळी 7 ते 9 या वेळेत निलखेडा येथील महंत 108 श्री लखनगिरीजी महाराज यांची 8 मार्च ते 9 मार्च तर 10 मार्च ते रोजी त्र्यंबकेश्वर येथील 1008 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांची शिवपुराण कथा होत आहे. मंगळवार दिनांक 11 मार्च रोजी सकाळी 11 वाजता घोगरगाव येथील हबप बालसन्यासी विश्वनाथगिरी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने त्रिदिनात्मक धार्मिक सोहळ्याची सांगता होणार आहे. अगस्ती ऋषी मंदिराच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने होणाऱ्या पारायणाचा व शिवपुराण कथा श्रवणाचा पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन नेवासा बुद्रुक परिसरातील ग्रामस्थ व अगस्ती ऋषी आश्रम भक्त परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.